नमस्कार. आजचा दिवस भारतीय चित्रपटसृष्टीसाठी खूपच वाईट आहे. ज्येष्ठ अभिनेते मनोज कुमार यांच्या निधनाची बातमी सकाळी कळताच सर्वत्र शोककळा पसरली. अशातच आता आणखी एका ज्येष्ठ मराठी अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ते दिग्गज मराठी अभिनेते. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेते रविकुमार मेनन यांचे वयाच्या 70व्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. फुफ्फुसांच्या कर्करोगाशी दीर्घकाळ झुंज देत असलेले चित्रपटसृष्टीतील अभिनेते रविकुमार मेनन यांचे आज शुक्रवारी निधन झाले. सकाळी 10:30 वाजता चेन्नईतील वेलाचेरी येथील प्रशांत रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांनी रजनीकांत, कमल हसन आणि सुजाता यांसारख्या मोठ्या कलाकारांसोबत काम केले होते. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या दिग्गज अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.